नमस्कार मित्रांनो, 3 जुलै प्रोमोमध्ये किर्लोस्कर बंगल्यामध्ये कुणीही जेवत नाही. आता पारू सगळ्या नोकरांना तिच्या घरी बोलवते, त्यासोबत हरीश पण असतो. पारूने अचानक का बोलवलं ह्यामुळे सगळेच गोंधळून जातात. सावित्री सगळ्यांना घेऊन येते. पारू म्हणते, 2 दिवसापासून बंगल्यात कुणी बी जेवलेलं नाही, किमान 2 घास तरी प्रत्येकाच्या पोटात जायला पाहिजे. सावित्री मान हलवते. पारू म्हणते, आपण घरामध्ये एखादी पूजा किंवा मोठा कार्यक्रम ठेवला तर? सावित्री म्हणते, पण असा कोणता कार्यक्रम करता येईल? मारुती म्हणतो, आता पारू आणि हरीशरावांचं लग्न लवकरच होणार आहे, तर ह्या दोघांचं केळवण ठेवलं तर? पारू बघायला लागते. हरीश म्हणतो, हो बाबा, मला चालेल. सावित्री पारूकडे बघायला लागते. हरीश म्हणतो, पण पारू तुला काय वाटतं? आता पारू सावित्रीकडे बघायला लागते आणि विचारात पडते. तर तुम्हाला काय वाटतं, सगळ्यांसाठी केळवणासाठी पारू तयार होईल की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.